1993च्या Mumbai बॉम्बस्फोटातील दोषी मुस्तफा डोसाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आज मृत्यू झालेला आहे, त्याचं निधन झालेलं आहे. पहाटे 3 वाजता मुस्तफाला ताप भरला, त्याचबरोबर त्याच्या छातीमध्ये दुखत असल्याचं सांगण्यात आलं आणि जे जे रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय तपासणीनंतर त्याला पुन्हा एकदा आर्थर रोड कारागृहात पाठवण्यात आलं. सकाळच्या सुमारास मुस्तफाची प्रकृती पुन्हा एकदा बिघडली आणि त्याला जे जे रुग्णालयात नेण्यात आलं. यावेळी उपचारादरम्यान दुपारी 2:30 त्याचा मृत्यू झालेला आहे. दुपारी 2च्या सुमारास त्याचा मृत्यू झालेला आहे. 93च्या स्फोटासाठी लागणारी स्फोटकं आणि इतर हत्यारं रायगडमधून तस्करी करून Mumbai मध्ये आणण्यात मुस्तफा आघाडीवर होता. त्याचबरोबर स्फोटाचा कट ज्या दुबईमध्ये रचण्यात आला, ज्या दुबईच्या बैठकीत रचण्यात आला, तिथे मुस्तफाची हजेरी होती. या प्रकरणी मुस्तफा डोसाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली होती. मात्र शिक्षेच्या सुनावणीआधीच त्याचा मृत्यू झाला.
12:30 वाजता मुस्तफा डोसाला जेलीमध्ये आणण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर 3 वाजता आम्ही ॲडमिट केला होता. तेव्हा ECG वगैरे करून बघितले तर त्यांचा अगोदर बायपास झाले असल्यामुळे जुने चेंजेस होते. ताप आला होता, 102 ताप होता, युरिनरी ट्रॅकचं इन्फेक्शन होतं, त्यामुळे तिथे ॲडमिट केलं होतं. आणि त्यानंतर मग त्यांना सकाळी पण ECG काढली होती. त्याच्यानंतर ECG काढल्यानंतर त्यांना कार्डियाक अरेस्ट झाला, म्हणून त्यांना 11:30 वाजता CCUमध्ये शिफ्ट केलं होतं.
एक सेकंड, आराम से मिल जाएगा.
CCUमध्ये 11:30पासून सगळं म्हणजे त्यांना सगळे प्रयत्न करण्यात आले आणि आता CCUचे आमचे जे डॉक्टर आहेत त्यांनी 2:30 वाजता त्यांचं डेथ डिक्लेअर केला आहे. याच्या पुढे त्यांचं PM होईल, त्याच्यानंतर कॉज ऑफ डेथ काय आहे.
मुस्तफा डोसावरती कोणकोणते आरोप होते यावर एक नजर टाकूयात. बॉम्बस्फोटासंदर्भात दुबईमध्ये झालेल्या पहिल्या बैठकीमध्ये तो हजर होता. हे सगळे आरोप सिद्ध झालेले होते आणि त्याला दोषी करार देण्यात आलेला होता. डोसाने भाऊ मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन यांच्यासह दाऊदला कट रचण्यासाठी मदत केली. पाकिस्तानातून आलेले RDX Mustafa डोसानेच Mumbai मध्ये आणले. डोसाने AK-47 आणि AK-56 rifle आणि स्फोटकांचा साठा रायगडच्या दिघी बंदरावरती पाठवला. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणासाठी डोसाने भारतातून पाकिस्तानात माणसं पाठवली.